नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मलाईदार अशा शेवया बनवणार आहेत. तर इथे मी ज्या गव्हाच्या शेवया असतात ना त्या घेतलेल्या आहेत. तर इथे बरोबर 1 वाटी शेवया घेणार आहे आणि 1 वाटी शेवयापासून खीर बनवणार आहे. आता ही शेवया आहेत ना मी अशा पद्धतीने तोडून घेतलेल्या आहेत आणि या वाटीने मोजून घेणार आहे. माझ्या मुलांना तर ही खायला खूप आवडते, त्यामुळे मी आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने खीर नक्की बनवते. तर आज मी अशी मलाईदार शेवयाच्या खीरची रेसिपी शेअर करत आहे. तर इथे बघू शकता बरोबर 1 वाटी गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तूप टाकून घेत आहे. तुपामध्ये आपण या शेवया घेतलेल्या आहेत ना त्या पूर्ण टाकून तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर शेवया अगदी पटकन परतल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून शेवया चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. तर अगदी हलक्या हाताने अशा शेवया हलवायच्या आहेत, नाहीतर असे जास्त तुटल्या जातात, बारीक होतात. इथे बघू शकता कमी गॅसवरती या शेवया चांगल्या परतून घेतलेल्या आहेत आणि इथे बघू शकता शेवयाचा कलर चेंज झालेला आहे, हलक्याशा अशा तांबूस कलरमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे या शेवया आहेत ना चांगल्या परतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच शेवयामध्ये इकडे मी दुसऱ्या गॅसवरती 1 लिटर दूध आहे ते गरम केलेलं आहे आणि हे गरम केलेलं दूध या शेवयामध्ये टाकून घेत आहे. तर आज मी जी शेवयाची खीर बनवणार आहे ती 1 लिटर दुधापासून बनवणार आहे. आणि अगदी जर मलाईदार आपल्याला खीर बनवायची असेल ना तर जे आपलं फुल क्रीमचं दूध असतं ना तेच घ्यायचं. तर इथे मी 1 लिटर बरोबर फुल क्रीमचं दूध घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. परतताना शेवया ज्या अशा साईडला वगैरे लागलेल्या असतात ना त्या दुधामध्ये अशा टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम फुल करून या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता खिरीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवणार आहे. आणि इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. माझ्या मुलांना जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे मी एवढीच साखर याच्यामध्ये घातलेली आहे. साखर टाकून असं एकदा खालून हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही खीर आहे ना ती लो टू मीडियम गॅसवरच चांगली उकळवून घ्यायची आहे. आणि जसजशी ही खीर आहे ती उकळली जाते किंवा याच्यातलं दूध आहे ते आटलं जातं तसं ही खीर आहे ती मलाईदार तयार होते. तर आता मी मधून मधून असं खालून अगदी हलवणार आहे, म्हणजे दूध आहे ते खाली लागणार नाही.
तुम्हाला जर याच्यामध्ये केसर वगैरे घालायचं असेल तर घालू शकता, पण आज ना मी अगदी साधी सिंपल शेवयाची खीर बनवणार आहे. अगदी मलाईदार आणि Tasty अशा पद्धतीने तयार होते. बरोबर 15 मिनिटांनी इथे बघू शकता ही शेवयाची खीर आहे ती दाटसर झालेली आहे आणि इथे बघू शकता अगदी असं दाटसर असं दूध दिसत आहे. आपली खीर ही चांगली दाटसर झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण जे शेवया घातलेल्या आहेत त्याही चांगल्या शिजलेल्या आहेत. तर आता मी असंच ठेवून इकडे मी दुसऱ्या गॅसवरती इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये 1 चमचाभर तूप ओतत आहे. तूप थोडंसं गरम झालं की इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर इथे मी 5 काजू कट करून घेतलेले आहेत, 5 बदाम कट करून घेतलेले आहेत, 5 पिस्ते कट करून घेतलेले आहेत आणि इथे मी थोडेसे चारोळ्या घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्हाला हे प्रमाण वाढवायचं असेल तरी वाढवू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते या तुपामध्ये टाकून चांगले याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. असे ड्रायफ्रूट्स आपण खीर तयार झाल्यानंतर टाकले ना कुरकुरीत राहतात. जर अगोदर जर ड्रायफ्रूट्स असे टाकले ना खिरीमध्ये तर कुरकुरीत राहत नाहीत. म्हणून मी नेहमी काय करते, खीर तयार झाल्यानंतरच परत असे ड्रायफ्रूट्स परतून टाकते, म्हणजे असे कुरकुरीत राहतात आणि खिरीमध्ये खाताना असे कुरकुरीत ड्रायफ्रूट्स छान लागतात. इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करून हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ना खिरीमध्ये टाकून घेणार आहे. तर इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स या खिरीमध्ये टाकून घेत आहे आणि त्याच्याबरोबर जे शिल्लक राहिलेलं पॅनमध्ये जे तूप होतं ना तेही याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे. तर वेलची पावडर नक्की टाका. वेलची पावडर टाकली म्हणजे खिरीची टेस्ट अगदी छान लागते. आणि इथे बघू शकता अगदी व्यवस्थित असं सर्व ड्रायफ्रूट्स वेलची पावडर या खिरीमध्ये आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि इथे बघू शकता दूध आटल्यामुळे याला थोडासा असा क्रीमी कलर आलेला आहे. तर इथे आपली मलाईदार आणि चविष्ट अशी शेवयाची खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. याच्यापेक्षा जास्त दाटसर करायची नाही, कारण तर थंड झाली ना ही खीर आहे ती याच्यापेक्षा घट्ट होते. तर जास्त घट्ट ही शेवयाची खीर बनवायची नाही, हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता आपली ही छान अशी शेवयाची Tasty खीर तयार झालेली आहे, अगदी मलाईदार तयार झालेली आहे. नक्की अशा पद्धतीने एकदा शेवयाची खीर तुम्हीही बनवून पहा.
तर इथे मी मलाईदार आणि Tasty शेवयाची खीर सर्व करत आहे. अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता मार्गशीर्ष गुरुवार चालू झालेले आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने गुरुवारला आपण लक्ष्मी माताच्या नैवेद्यासाठी अशी शेवयाची खीर बनवू शकता. ही शेवयाची खीर आहे ना, ती आपण अशीही खाऊ शकतो किंवा मग आपण चपातीबरोबर, पुरीबरोबर खाऊ शकतो. अगदी छान लागते, Tasty लागते. तुम्हालाही मलाईदार शेवयाची खिरीची रेसिपी आवडली असेल ना, तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.